तर मित्रांनो, उद्याची पूर्ण तयारी होते इथे, तुम्ही बघू शकता. सर्वांनी आता इथं पाणी आले, ते सर्व पोर- पोरं पाणी या साईडला करून घेत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Neeraj Koli तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर गाईज, तुम्हाला स्वातंत्र्य दिवसचे हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आता जन्माष्टमी आणि आपल्या देवीचा पाठपूजन दोन हजार पंचवीसला साजरा केला जाणार आहे. तर जितकं आम्ही आज कवर कवर करू शकतो, आम्ही पूर्ण दाखवणार आहे. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा.
आज जास्ती करून आपल्याला लय धमाल आहे आणि जल्लोष पण आहे. आपण आज गोकुलाष्टमी आणि आपल्या Dahi Handi आणि पंधरा ऑगस्ट पण आहे आणि आपला पाठपूजन पण आहे.
पाठपूजन.
सगळ्यांनी लास्टपर्यंत बघा. जय हिंद.
जय हिंद. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे बलूनचा जेवढे पण बघा, पंखा पाचशे सात लास्ट आहे. काय बोलतो आज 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 स्पेशल काय बोलणार माझ्या सबस्क्रायबरला?
भावांनो, आपली मानाची अंडी आहे, आज चोर अंडी आहे आणि नक्की या. आपलं पाठपूजन पण आहे आणि सगळ्यांनी विजिट करा आपल्या मुंबईच्या एकवीरेला.
हा, कडक कडक. चल, डायलॉग मार, एक डायलॉग मार.
पंखा फास्ट आहे, सात तर लास्ट आहे. कडक.
हा हा, मेरी जान, कडक कडक. लक्की बाई पण जरा मेहनत घेते. लक्की पूजी आहेत, तर ते पाटाचं सगळं पूजेचं सामान मांडताय. तोपर्यंत आपण ह्याला भेटूया. काय बोलता ओम? ह्याचं नाव ओम आहे. तर हे सगळे लाईटचे इव्हेंट आहे, लाईट आणि स्पीकर्स वगैरे हे सगळं त्यांनी केलंय.
देवानो यथा सन्नप्रायो रक्षिता विशिष्टायां शुभपुण्यतिथौ शांतिमंत्र चित्त एकाग्रता सिद्ध्यर्थं पूजाधिकार आहे. कृष्ण देवता यांना सांगायचे जी काय पूजाचं आहे याच्यामध्ये आम्हाला सिद्धी प्राप्त व्हावी. आजचा जो सोहळा केला जाईल तो मान्य करून घ्यावा. त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः.
प्रॉपर पूजा चालू आहे आता.
डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं, तीन वेळेला पाणी प्यायचं, चौथ्यांदा सोडून द्यायचं. केशवाय नमः स्वाहा. सर्व कार्य एकीकरणाने व्हावं अशी प्रार्थना कृष्णाची करायची. आनो भद्राः करता. एकवीरा मंडळ दहीहंडी, काय नाव तुझं? आई एकविरा गोविंदा मंडळाने जो काय आज मानापानाचा विडा अर्पण केलेला आहे, तरी ते काय आज सात थराचा जो काही तुमचा थर लावणार आहे, सात थराचा Dahi Handi करणार आहे. याच्यामध्ये सर्वांना सुख प्राप्त व्हावं, तरी त्यांच्या कुंडलीमध्ये काही वाईट ग्रह असतील, ज्यांनी काही घटना घडणार असतील त्या अशुभता निरसन व्हावी, त्यांना शुभलता प्राप्त व्हावी, सुखरूपपणे ते कार्य पार पडावं. सर्वांना याच्या प्रित्यर्थ कृष्णाचा आशीर्वाद तथा एकवीरेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. घरामध्ये अखंडित सुख, शांती, समृद्धी, स्थैर्य, धैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य लाभ प्रदान करावं. सर्वांच्या मनोकामना पूर्ण कराव्या. जो काही भोळी बाबडी सेवा चाकरी केली आहे, सेवा चाकरी मान्य करून घ्यावी. या एकवीरा मंडळावरती आपला कृपाखंड असा आशीर्वाद राहू द्यावा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की, गोपाल कृष्ण भगवान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, गो माता की, गोपाल कृष्ण भगवान की
मोरया. मोरया. जय. जय. जय.
बारा वाजता होईल तरी तुम्ही सर्व भक्तजन थाटामाटात कृष्णाचा जन्म साजरा करतालच आणि हंडी वगैरे फोडताना कृष्णबल आपल्याला प्राप्त व्हावं. आज जी काही कृष्णमूर्ती सेवा केलेली आहे, प्राणशक्ती प्राप्त करून प्राणशक्ती देऊन त्यांचा अभिषेक सोहळा केलेला आहे, हा सोहळा त्यांनी मान्य करावा तथा आपल्या सर्वांकडून त्यांना शक्ती, ती शक्ती आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून सर्वांकडून त्यांच्या जन्मासाठी अक्षता त्यांच्या डोक्यावरती व्हायच्या आहेत. सर्वांची ऊर्जा त्या अक्षतामध्ये येऊ द्यायची आणि कृष्णाचं ध्यान करावं. विष्णो कर्माणि पश्यत जतो व्रतानि पस्पशे इंद्रस्य जुज्याः सखा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवेव चक्षुराततम्. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. वसुदेवसुतं देवं मंगलाय नमो हरिः. मंगलमूर्ति दर्शनमात्रे कामनापूर्ति पदकशोभे श्रीवत्सलचान चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगना.
तर मित्रांनो, आता जस्ट पूजा झाली आहे आणि इथं पूर्ण सेटअप वगैरे चालू झालंय. हे बघ, तुम्हाला दाखवतो. आता बँडवाले पण आलेत.
आता संकेत कोळी कार एक घेणार आहे यावर्षी.
गाईस, तुम्हाला मी सर्व थरवाले जितके आहेत ना थरमध्ये सर्वांनी मी तुम्हाला भेटवणार आहे. तुम्हाला आमचे गुरुजी पण दाखवणार आहे. तर बघूया तुम्हाला.
इथे आता फोटोशूट चालू आहे गाईज सर्वांचं. आणि हे बघा आमचे पहिले सात थर, Aai Ekvira Govinda Patak चे पहिले सात थर.
मुंबईचे एकविरा सर्व साजरा होत आहे आणि देखील प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती इथे आपल्याला लाभते. गंगा कोळीताई आज आपल्या मॅडम यांचा इथे आपण स्वागत करतील आणि आभार व्यक्त करतील. देखील ताई आपल्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये उपस्थित असतात. आज देखील वेळ
अरे इथे लाव ना.
हॅलो. आई एकविरा सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ मुंबईचे एकविरा आयोजित पाटपूजन सोहळा व जन्माष्टमी. आपल्या विभागातील उप
श्री कर्तव्य मित्रमंडळ विक्रोळीचा गणराज यांचे इथे आभार व्यक्त करणार आहोत.
आमचा कॉमेंटेटर.
Aai Ekvira मुंबई जिल्हा सचिव अश्विनीताई कार्डे हे देखील इथे उपस्थित आहेत. त्यांचं देखील इथे मनापासून खूप खूप स्वागत असेल.
जय एकविरेचा विजय असो. मुंबईच्या एकविरेचा विजय असो.
बोला था ना पंखा फास्ट है.
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत.
आपले पालकमंत्री आशिष शेलारजी आणि किरीट सोमय्या, मिहीर कोटेचा यांच्याकडनं ट्रॉफी पण घेऊन जायची.
जय जय बाप्पा सीताराम.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बोलो एकविरे माते की.
तर मित्रांनो, Aai Ekvira Govinda Patakचे हे चार हुकुमचे एक्के यावर्षी सात थराला वरती चढणार आहेत. तर यांच्यावरून आपण ऐकूया यांचं काय मत.
तर मित्रांनो, आम्ही गेले किती दिवस म्हणजे एक दीड महिना झाला या चार एक्क्याचे, म्हणजे मी, मयूर, भाव्या, आर्यन, जे आम्ही दीड महिना झालं कंटिन्यू सराव करत गेलो करत गेलो. जे आमच्या परीक्षकाने जो आम्हाला शिकवलं त्याचं ज्ञान आम्ही आत्ता ज्ञान घेतला आणि त्याने जे काय रूल्स आम्हाला सांगितले, काय रेग्युलेशन्स असतात, काय डिसिप्लिनने थर लावायचे, त्या त्या डिसिप्लिनने आम्ही ते थर लावत गेलो आणि आमचे ते सात थराचा प्रयत्न यशस्वी झाला. आणि मी चार एक्के घेतोय म्हणून तुम्ही पण घेऊ शकता मित्रांनो. घेत राहा आणि हंडी फोडत राहा आणि दहीहंडी खेळत राहा. हो.
आणि मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये या तिघांनी अ, सहा थराची सलामी दिली. तर आमच्या पाठी जयदादा पण आहे, ज्यांनी पाच एक्के घेतलेले. तर यावर्षी आम्ही सात सात थर लावणार आहे. तर यावर्षी आम्ही मित्रांनो सात थर लावणार आहेत, ते पण कडक आणि उतरवणार पण आहेत. तर मित्रांनो, आता आरती वगैरे होऊन हंडी वगैरे फोडून आता सर्व झालेलं आहे. आजचा क्रा- कार्यक्रम खूप चांगला झालेला आहे. तर आता ब्लॉग हा इथेच एंड करतोय. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि उद्याचं काय बोलायचं ते बोला.
काय नाही, उद्या आमचा प्रयत्न आहे प्रत्येक ठिकाणी सात लावून उतरवायचा आणि पोरांचा कॉन्फिडन्स आणि पोरांची जी मेहनत आहे ती होणारच आहे ते. त्याच्यामध्ये काय असा इश्यू नाही की नाही होणार. आम्ही स- सगळ्याकडे जे जिकडे जिकडे आम्ही ट्राय करू, भले पाऊस असू द्या की नसू द्या, आमची ट्राय एकच आहे की सात लावणार आणि आम्ही उतरवणार, हे शंभर टक्के आहे. बघू आता उद्या काय होतंय. आपल्यासोबत आहेत आहे आपली मुंबईची एकवीरा पण सोबत आहे, आपले सगळे कुलदैवत आपल्या सोबत आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपण शंभर टक्के सगळ्याकडे सात लावून उतरवणार, एवढा आपण गॅरंटीने सांगू शकतो.
बोला आई माऊलीचा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.